नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणानं राज्यातील वातावरण अक्षरशः ढवळून निघालं. या प्रकरणानंतर पोलीस अधिकारी jalindar supekar आणि त्यांचे मेहुणे पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्यावर आरोपांच्या फैरी झडत आहेत. vaishnavi hagawane यांच्या मृत्यू प्रकरणी शशांक हगवणे आणि सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली. या दोन्ही भावांना त्यांचे मामा आणि पोलीस अधिकारी jalindar supekar यांच्या स्वाक्षरीनं बेकायदेशीर शस्त्र परवाना मिळाल्याचं काही दिवसापूर्वी समोर आलं होतं. त्यानंतर jalindar supekar यांची बदली महाराष्ट्र होमगार्ड उपमहासमादेशक पदावर करण्यात आली. jalindar supekar यांचे मेहुणे पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्यावरही आरोपांच्या फैरी झडत आहेत. पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी या आरोपावर पत्र लिहून स्पष्टीकरण दिलं. हगवणे कुटुंबियांशी माझा कसलाही संबंध नाही, तसेच खेडमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्याशी माझा संबंध नसल्याचं आणि सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची माहिती त्यांनी दिली. पाहुयात पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी पत्रात नेमकं काय म्हटलंय. पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांचं पत्र. माझ्या संबंधी होत असलेल्या खोट्या आरोपांमुळे मी अत्यंत व्यथित झालोय. सध्या सोशल मीडियावर आणि प्रसार माध्यमांद्वारे बातमी आणि बातम्या प्रसारित होणारे हगवणे कुटुंबियांशी माझा कसलाही संबंध नाही. दिवंगत vaishnavi hagawane हिच्यासोबत घडलेलं अमानवीय कृत्य हे कोणाच्याही मुलीसोबत होऊ नये. त्यातील गुन्हेगारांना कडक शिक्षा व्हावी हीच माझी न्यायदेवतेकडे प्रार्थना आहे. मात्र हगवणे कुटुंबियांशी संबंध जोडून वरिष्ठ IPS अधिकारी डॉक्टर jalindar supekar व त्यांचा आधार घेऊन आता माझ्यावर जे आरोप केले जात आहेत ते अत्यंत चुकीचे व अर्धवट माहितीच्या आधारे केले जात आहेत. प्रसार माध्यमांमध्ये चर्चेत असलेला आणि माझ्यावर दाखल झालेला गुन्हा रजिस्टर नंबर 818/2020 भारतीय दंडविधान 307 प्रमाणे हा मी दाखल केलेल्या गुन्ह्यातील आरोप असलेले राजेंद्र घनवट यांचे वडील माननीय पोपट घनवट यांनी दाखल केला आहे. सदर प्रकाराबाबत दिनांक 7/7/2020 रोजी पोपट घनवट यांच्या तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर 1521/2020 दिनांक 8/7/2020 रोजी दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये मीरा गुलाब सोनवणे, गौतमी प्रवीण रोकडे यांनी त्याला हातानं मारहाण करून शिवीगाळ केली असं नमूद केलं होतं. सदर घटनेत पोपट घनवट यांनी कोणतीही जखम नसताना पुन्हा त्याच घटनेबाबत दिनांक 14/7/2020 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 818/2020 भारतीय दंडविधान 307 प्रमाणे जीवे मारण्याचा प्रयत्न केला यासारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ज्यामध्ये मीरा गुलाब सोनवणे, गौतमी रोकडे, राजू रकम सोनवणे, राहुल सोनवणे, मिलिंद सोनवणे, बबन काशीनाथ सोनवणे व इतर 20 अनोळखी इस्मानीविरुद्ध तक्रार केली व त्यांना मी फूस लावली. पोपट घनवट यांचे स्वतः उच्चार करून माझे नाव सदर गुन्ह्यात टाकायला लावले. आरोपींपैकी कोणीही माझ्या नावाचा उल्लेख केलेला नाही. सदर प्रकार हा खेड येथे झाला होता व मी त्यावेळी कोविड काळ सातारा येथे होतो, त्यामुळे सदर गुन्ह्याशी माझा कसलाही संबंध नाही. तसे मी तपास अधिकारी व कोर्ट यांना माझं म्हणणं सादर केलं आहे. सदर बाब ही न्यायप्रविष्ट आहे. फिर्यादी असलेल्या गुन्ह्यामध्ये मृत व्यक्तीच्या नावावर मान्य राज घनवट याने त्यांचा अंगठा उमटवला आहे असा CIDनं अहवाल दिला आहे. सदर गुन्ह्यात फिर्यादी म्हणून माझ्यावर दबाव आणण्यासाठी माननीय राज घनवट आणि माननीय पोपट घनवट यांनी वेळोवेळी आरोप केले आहेत. तब्बल 10 गुन्हे केल्याचे निदर्शनाला आल्यानं ज्यांच्याविरुद्ध विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले आहेत असे माननीय पोपट घनवट यांच्या तक्रारीवरून माझे, माझी पत्नी, वडील यांच्या बिल्डिंग व्यवसाय व उत्पन्नाची उघड चौकशीही झाली आहे. माझ्या कुटुंबियांचे उत्पन्नाचे स्रोत हे पडताळून पाहिल्यानंतर माझ्याकडे अथवा माझ्या कुटुंबियांकडे अवैध संपत्ती मिळून आली नाही. तसेच यापूर्वी माझ्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये कोर्टानं स्वतः पडताळणी करून काहीही तथ्य नसल्याचा अहवाल मंजूर केला आहे. प्रसार माध्यमातून सातत्याने माझ्यावर होणाऱ्या बातम्यांमुळे आणि आरोपांमुळे माझं कुटुंबीय नैराश्यात गेलं आहे. त्यामुळं माझ्या घरात काही एखादा वाईट प्रसंग घडल्यास अशा खोट्या बातम्या पसरवणारे माननीय व त्यांना साथ देणारे जबाबदार राहतील. पोलिसांना तुमच्या मदतीची गरज आहे. पोलिसांचं मनोधैर्य खच्ची झाल्यास त्याचे सामाजिक आरोग्यावर दूरगामी परिणाम नक्कीच होतील. आपण सुज्ञ आहात. सत्यमेव जयते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.